Lipstick लावणाऱ्या महिलांना हा व्हिडिओ नक्की दाखवा, त्या परत कधीच लिपस्टिक लावणार नाहीत. तुम्ही विचार केला आहे का की आपल्या लिपस्टिकमध्ये काही धोकादायक घटकही असू शकतात? अलीकडे झालेल्या एका संशोधनात लिपस्टिक मायक्रोस्कोप खाली पाहिली असता त्यात एक प्रकारचा बॅक्टेरिया आढळला आहे जो तुमच्या बॉडीला हानी पोहोचवू शकतो. हा बॅक्टेरिया बघून सायंटिस्ट सुद्धा थक्क झाले, कारण या बॅक्टेरियामुळे महिलांच्या त्वचेवर तसेच त्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. बऱ्याच वेळा महिलांना हे माहीत नसतं की त्यांच्या लिपस्टिकमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स आणि दूषित घटक मिसळलेले असतात. मार्केटमध्ये उपलब्ध असणाऱ्या विविध प्रकारच्या लिपस्टिकमध्ये हे केमिकल्स किंवा बॅक्टेरिया दिसून आले आहेत. प्रत्येक वेळी लिपस्टिक लावताना हा बॅक्टेरिया शरीरात प्रवेश करू शकतो. विशेषतः जेव्हा तुम्ही बाहेरून लिपस्टिक वापरता तेव्हा तो जीवाणू संक्रमणाच्या रूपात पसरू शकतो. यामुळे तोंडात इन्फेक्शन होणे, त्वचेला ॲलर्जी येणे आणि कधी कधी गंभीर आजारी होऊ शकतात. सर्व महिलांना आणि मुलींना हा मुद्दा लक्षात घेऊन एक महत्त्वपूर्ण विचार करायला हवा की त्यांना खरोखर अशा प्रकारच्या प्रोडक्टचा वापर करायचा आहे का ज्यात अशा घातक बॅक्टेरियाचा धोका आहे. त्यामुळे शक्यतो ब्रँडेड आणि सर्टिफाईड प्रोडक्टचा वापर करावा, जेणेकरून अशा अनपेक्षित धोक्यांपासून स्वतःचा बचाव करता येईल. मी तुम्हाला सावध करण्याचं काम केलं, पण आता निर्णय तुमचा आहे. धन्यवाद.